पालगाव येथे अज्ञात वाहनाच्या चालकाने मोटरसायकलला जबर धडक दिली. यात मोटरसायकल चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील पालगाव येथे दिनांक 14 जून रोजी रात्री 9:30 वाजता दरम्यान मयूर अमरीश कानेकर, वय 28 वर्षे, राहणार बासोरा दवडीपार हे मोटरसायकल क्रमांक MH 36 E 7507 ने भंडारावरून स्वतःच्या गावी जात असता पालगाव येथे समोरून येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना जबर धडक दिली. त्यात मयूर यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना 24 तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे दाखल करण्यात आले. मात्र मयूर याची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्याने प्राथमिक उपचारानंतर त्याला पुढील उपचारासाठी नागपूर येथे पाठविण्यात आले आहे.